नमस्कार, मी समर्थ social foundation आणि जनरल हॉस्पिटलतर्फे शशिकांत कुलकर्णी. अ, वहिनी, आपलं नाव कसं?
नमस्कार, माझं नाव वैशाली संताजी देसाई.
आमच्या संस्थेतर्फे आम्ही तुम्हाला हे दोन प्रॉडक्ट दिले होते, ANTOX HLK आणि अँटॉक्स टी. आता तुम्हाला मी हे देऊन प्रॉडक्ट एक महिना झालेला आहे, तर तुम्ही कशासाठी घेतला होता हे आमच्याकडून प्रॉडक्ट?
झालेला. मला जरा धाप लागत होती.
हां.
श्वासोश्वास होत नव्हता व्यवस्थित.
बरं. हां.
यासाठी घेतलेलं.
आता तुम्हाला एक महिन्यापूर्वी हा त्रास होता आणि आता आमचा एक महिन्यानंतर हे दोन फॉर्म्युला घेतल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
हां. आता आहे व्यवस्थित, जरा बऱ्यापैकी आहे रिझल्ट.
म्हणजे तुम्हाला याचा चांगला रिझल्ट, म्हणजे धाप तुम्हाला जी लागत होती किती टक्के कमी आली साधारण?
आहे रिझल्ट आहे. तरी नऊ ऐंशी टक्के तरी कमी आहे.
ऐंशी टक्के तुम्हाला आता ह्याचा फरक पडलेला आहे.
होय.
ओके, म्हणजे तुम्ही हे सकाळ संध्याकाळ आमचं फॉर्म्युला घेताय, म्हणजे ह्या प्रॉडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे.
घेत आहे.
तुम्हाला आमच्या संस्थेला तुम्ही हा दिलेला जो हे आहे आम्हाला फीडबॅक, तो आम्हाला चांगला हे आहे आणि माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.